श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या swami mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामी सेवेत जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय खूप खास होणार आहे आणि महत्त्वपूर्ण असा विषय होणार आहे. बघा, नित्यसेवा आपल्याला महाराजांची कशी करायची असते किंवा दररोजच्या जीवनामध्ये आपण महाराजांची कुठली सेवा करू शकतो. आता बऱ्याच माझ्या मैत्रिणी किंवा बरेच सेवेकरी असे असतात की नव्याने ते सेवेत येत असतात, पण त्यांना माहिती नसतं की आपण नित्यसेवा म्हणजे काय किंवा र-, दररोजच्या जीवनामध्ये आपण जी सेवा असते महाराजांची ती कोणत्या प्रकारे करावी, त्याविषयी विषय होणार आहे. आणि नक्कीच व्हिडिओ जो आहे तो महत्त्वपूर्ण होईल. तसंच आपला एकतीस तारखेला महाराजांचा प्रकटदीन येणार आहे, तर महाराजांच्या प्रकट दिनाविषयी संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती टाकण्यात येणार आहे. तर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत आपले जे व्हिडिओ येणारे असतील ते लवकर पोहोचतील. तर आजचा विषय जो आहे आपला नित्यसेवा. नित्यसेवा म्हटली म्हणजेच महाराजांची नित्य नियमाने करण्यात येणारी सेवा. जो शब्द आहे आपला नित्यसेवा, त्यामध्ये शब्दामध्येच अर्थ दडलेला आहे. नित्य म्हणजे काय, तर दररोजच्या जीवनामध्ये अखंड खंड न पडता आपण महाराजांची सेवा करायची असते. आणि बघा, आपण जसं जीवन जगण्यासाठी जेवण करत असतो, पाणी पित असतो, त्या प्रकारेच श्वास घेत असतो बघा, त्या प्रकारेच अध्यात्मामध्ये आल्यानंतर किंवा महाराजांच्या चरणी जेव्हा आपण येत असतो तेव्हा महाराजांचं नित्य नियमाने आपण पठण करणं खूप महत्त्वाचं असतं. तेव्हाच आपल्या आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती होत असते आणि आपल्याला यश प्राप्तीही मिळत असते. बऱ्याच लोकांचे असे अनुभव असतात बघा, जेव्हा पण लोकांना अडचण येत असते किंवा काहीतरी प्रॉब्लेम, संकट येतच येत असतात, त्यावेळी महा-, काय करतात, महाराजच नाही तर इतर देवी असू द्या, कुठल्याही देवी देवतांचे ते भक्त असू द्या, तेव्हा देवदेव करत असतात. तुम्हाला सांगू का, त्यापेक्षा आपण जे नित्यनियमाने रोजच्या जीवनामध्ये जर आपण अध्यात्मात राहिलो किंवा आपण महाराजांची नित्यसेवा जी बोलली जाते ती जर केली तर वेळेप्रसंगी महाराजांची सेवा आपण जे संकट येत असतं तेव्हा सेवा केली देखील नाही तरी देखील महाराज आपल्या पाठीशी सदैव उभे राहत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, आपण महाराजांची सेवा कशा प्रकारे दररोजच्या जीवनामध्ये करू शकतो तो आजचा विषय होणार आहे आणि ती माहिती नक्कीच जाणून घ्या असं मी तुम्हाला सांगेल. आता जी नित्यसेवा आहे ती तुम्ही एकतीस तारखेपासून आपल्या जीवनामध्ये लगातार करू शकतात किंवा मग आजपासून जेव्हा पण तुम्ही माझा व्हिडिओ बघणार आहे त्या दिवसापासून देखील करू शकतात. फक्त एवढं सांगेल, जो कालावधी असतो आपला एकतीस तारखेपर्यंत हा खूप पॉवरफुल असा कालावधी असतो आणि महाराजांचा प्रकटदीन येणार आहे, तर त्यासाठी त्या निमित्ताने किंवा त्या, अ, योगाने तुम्ही आपल्या आयुष्यात नक्कीच नित्यसेवा ही चालू करू शकता. तर मी तुम्हाला सांगेल, ज्या दिवशी तुम्ही अगोदर बघितला व्हिडिओ तरी देखील चालेल, त्या दिवसापासून ही सेवा चालू करू शकतात किंवा मग एकतीस तारखेपासून नव्याने जर सेवा तुम्हाला चालू करायची असेल, महाराजांची सेवा कशी करावी, काय करावी, तर एकतीस तारखेपासून सुरुवात करू शकतात. या निमित्ताने महाराजांची नित्यसेवा आपल्या आयुष्यामध्ये घडत असते. तर चला मग विषयाला सुरुवात करूया.
आता सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल, आपण नित्यनियमाने जी सेवा असते ती सगळ्यात आधी येते श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ येत असतो. आता मी तुम्हाला इथे सजेस्ट करणार नाही की कुठला ग्रंथ आपल्याजवळ असावा किंवा कोणत्या प्रकाशनचा असावा. तुम्हाला जो शक्य होईल, तुमच्याजवळ जो अवेलेबल आहे आता त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही, कुठलाही असू द्यात. माझ्याकडे देखील दोन तीन प्रत आहेत, त्यामुळे मला जो सोपा वाटतो तो मी करत असते. फक्त एवढं सांगेल तुम्हाला की दिंडोरी प्रणीत जो आता नवीन जे गुरुमाऊलींनी काढलेला आहे तो छोटीशी प्रत आहे, अगदी तुम्ही कमी वेळामध्ये अगदी तो ग्रंथ जो आहे तो पठण करू शकतात. जे जुने सेवेकरी आहेत त्यांना बघा अगदी अर्धा तास लागत असतो, पण जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना समजा पाऊण तास किंवा एक तास लागू शकतो. तर वेळेच्या अभावी जो असतो, वेळ कमी लागण्यासाठी गुरुमाऊलींनी हा ग्रंथ प्रकाशित केलेला आहे. आणि असं काही नाही की त्याचं पुण्य कमी किंवा याचं कमी, काही नाही. सगळे महाराजांचे जेवढे काही ग्रंथ आहेत तेवढाच त्याचा इफेक्ट असतो आणि तेवढाच भाव ठेवूनच आपण सेवा करायची असते. तर एवढा फरक आहे. तुमच्याजवळ जे जवळपास पूजा भांडार असेल तिथे मिळून जातील किंवा महाराजांचं मठ असेल तर त्या मठांमध्ये देखील आपले श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ तुम्हाला अवेलेबल होईल. तर आपल्याला नित्यनियमाने हा एकवीस अध्यायी ग्रंथ जो आहे श्री स्वामी चरित्र सारामृत, या ग्रंथामध्ये एकवीस अध्याय दिलेले आहेत. तर एकवीस अध्यायांमधले दररोज आपण तीन तीन अध्याय पठण करायचे असतात. आज तीन केले तर उद्या तीन करायचे, परवा तीन करायचे. म्हणजेच काय, आज एक दोन तीन, उद्याच्या दिवसाला चार पाच सहा असे क्रमाने आपण पठण करावे. एकवीस अध्याय हे सात दिवसांमध्ये आपले पूर्ण होतील. म्हणजेच एक पारायण, एक पाठ जो असतो तो पूर्ण होत असतो. परत आठव्या दिवशी तुम्हाला नव्याने सुरुवात करायची आहे पहिल्या अध्यायापासून. या प्रकारे ही साखळी चालू ठेवायची आहे. ठीक आहे, तर हे एक करू शकतात. त्यानंतर मी तुम्हाला सांगेल, तसेच तुम्हाला वेळ जर साध्य होत नसेल दररोजच्या जीवनामध्ये, बघा गुरुवार येत असतो महाराजांचा, तर गुरुवारच्या दिवशी तुम्ही एकवीस अध्याय पूर्णपणे एकाच बैठकीत पूर्ण केले तरी देखील चालेल, काही हरकत नाही. किंवा तुम्हाला गुरुवारी देखील वेळ नसेल किंवा वेळ साध्य होत नसेल तर तुम्हाला जे जॉब करत असतील, ड्युटीवर असतील, त्यांनी रविवारच्या दिवशी आपल्या सुट्टीच्या दिवशी महाराजांचं एक पारायण म्हणजे एक पाठ एका आठवड्याचं पूर्ण केलं तरी देखील चालेल. महाराज सगळं समजत असतात, ते जाणून घेत असतात. सगळ्यात आधी आपले कष्ट महत्त्वाचे असतात, काम महत्त्वाचं असतं आणि त्यानंतर अध्यात्म. तर हे नक्कीच तुम्ही करू शकतात. आता यांना ह्या ग्रंथपठणाला काही नियम असतात का, ते देखील मी पुढे तुम्हाला सांगणार आहे की आपण काय काय करू शकतो. आता नित्यसेवेमधला हा एक पहिला भाग झाला की श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं वाचन करणं. दुसरा भाग म्हणजेच काय, तर जप करणं. आता बऱ्याच एका ताईंचा प्रश्न होता की ताई दररोजच्या जीवनामध्ये महाराजांचा कोणता मंत्र जपावा. तुम्हाला सांगू का, सोपा आणि साधा षडाक्षरी मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ह्या पद्धतीने तुम्ही जप करू शकतात.
हा मंत्र जो आहे तो अहोरात्र तुम्ही प्रीतीने जपावा असं वाक्य आपल्या नित्य आपल्या श्री swami charitra saramrut या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, तर नित्य आपण हा जप करू शकतो. अगदी तुम्हाला सांगेल, रात्री उठता बसता दिवसा संध्याकाळी सकाळी केव्हाही तुम्ही जप करू शकता. फक्त तुम्हाला सांगेल, नामस्मरणाला कुठलंही बंधन नाही, कुठेही तुम्ही नामस्मरण करू शकता. बारा ते साडेबारा कुठलीही सेवा करत नाही महाराजांची. अख्ख्या दिवसामध्ये केव्हाही तुम्ही चोवीस तासामध्ये सेवा करू शकतात आणि नामस्मरणाला कुठलंही बंधन नाही, त्यामुळे तुम्ही जप करू शकतात. आता नामस्मरण हे आपण अकरा माळी करायचं असतं. बघा, अकरा माळी ह्या करायच्या असतात, सगळेच सांगत असतात, पण अकरा माळी करत असताना आपण अकरा माळी कशासाठी कराव्यात हा देखील बऱ्याच महिलांना किंवा सेवेकऱ्यांना प्रश्न असतो. तर अकरा माळींमध्ये बघा, आपल्या शरीरामध्ये षडरिपू असतात आणि आपले षडरिपू जे असतात ते आपल्याला अध्यात्मात येऊ देत नाही किंवा आपल्या प्रगतीमध्ये अडथळे आणत असतात, आपल्या सकारात्मक होऊ देत नाही आपले जे विचार असतात त्यांना. तर त्यासाठी हे षडरिपूंना काहीतरी प्रादुर्भाव ज्यांच्यावर होण्यासाठी किंवा त्यांना अडथळा येत असतो म्हणून ते सेवा सुद्धा आपल्याला करू देत नाही. तर म्हणून त्यांच्यासाठी आपल्याला सहा माळी जे जप असतात षडरिपूंसाठी आपल्याला सहा माळी जप करायचा असतो. आपल्यातला द्वेष जो असतो, अहंकार जो असतो, मीपणा जो असतो तो कमी होण्यासाठी मदत व्हावी आणि पूर्णपणे आपण महाराजांच्या शरण जातो, त्यामुळे ह्या सहा माळी जप करायचा असतो. आणि नंतर तुम्हाला सांगेल, एक माळ गुरूंसाठी, एक माळ आपल्या आई वडिलांसाठी असते, एक माळ पितरांसाठी, एक माळ आपल्या कुलदेवीसाठी आणि शेवटची एक माळ जी असते ती फक्त आपल्यासाठी असते. तर अशा प्रकारे अकरा माळी असतात. आता बरेच लोक बोलतील की ताई मला अकरा माळी जप करायला एवढा वेळ नाही. तुम्हाला साधी आणि सोपी पद्धत सांगेल मी. तर तुम्ही देवघरासमोर बसून <clears throat> सकाळी जेव्हा पण देवपूजा करतात तेव्हा तुम्हाला एक माळ जप करायची आहे. ती जपमाळ करत असताना पूर्णपणे तुम्ही महाराजांना शरण जावं, महाराजांना सांगावं की महाराज माझ्याकडनं वेळ साध्य होत नसल्यामुळे मी एक माळ जप करत आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल, तुम्ही हाऊसवाईफ असणार, घरात तुमचं काम करता करता तुम्ही कुठ कुठलंही काम असू द्या, धुणं भांडी लादी वगैरे काही असू द्या, जेवण बनवताना महाराजांचं नामस्मरण करा. तुम्ही जॉबला जात असणार तर ट्रॅव्हलिंगमध्ये किंवा बरेच दादा सेवेकरी असतात ते म्हणजे ड्युटीवर करू शकतात किंवा मग बसमध्ये, ट्रेनमध्ये कुठेही असू द्या, तर नामस्मरण तुम्ही अखंड चालू ठेवा. न संख्या मोजता तुमचं नामस्मरण होणार आहे आणि अशी सेवा महाराजांना अतिप्रिय असते. मोजून मापून कुठलीही सेवा करत नाही असं बोललं जातं आणि ती जी सेवा आपण करतो ते महाराज नक्कीच स्वीकार स्वीकारत असतात. फक्त सांगेल, तुम्ही स्वतःच्या मनापासून आतुरतेने मात्र ही सेवा करायची आहे आणि पूर्ण महाराजांना समर्पित करायची आहे. ही झाली दुसरी सेवा म्हणजेच जप करणं. तिसरी सेवा, नित्यसेवेचा तिसरा भाग म्हणजेच काय तर तारक मंत्र. तारक मंत्र जो आहे तो तुम्ही नित्य नियमाने अकरा वेळा नाही जमत बऱ्याच महिलांना, तर एक वेळा तरी म्हणावा आपल्या घरात.
तर कारण काय, तर हा जो तारक मंत्र आहे हा महाराजांनी दिलेला एक आपल्यासाठी संजीवनी म्हणून काम करत असतो. कुठलाही तुम्ही मनस्थिती असू द्या, कितीही वाईट संकट असू द्या, त्यावर निवारण करण्यासाठी तारक मंत्र असतो. म्हणून तुम्हाला सांगेल, तारक म्हणजे काय, आपल्याला तारून घेणारे महाराज जे असतात कुठल्याही संकटामधून बाहेर काढत असतात, तो म्हणजेच तारक मंत्र. आपल्या मनाला निशंक निर्भय बनवतो, तो म्हणजेच तारक मंत्र असतो. म्हणून तुम्हाला सांगेल, तारक मंत्र एक वेळा तरी म्हणावा, पण मात्र मनापासून म्हणावा, प्रत्येक शब्दाचा अर्थ घेऊन म्हणावा. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य हाय रे मना. आपल्या मनाला आपण सांगायचं असतं की नित्य आपल्या स्वामींचं प्रचंड मोठं बळ आपल्या पाठीशी आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने ह्या ज्या तीन सेवा आहेत त्या तुम्हाला नित्यनियमाने आपल्या आयुष्यात आणून घ्यायच्या आहेत. तुम्हाला सांगेल तीन अध्याय, एक माळ जप करायचा आहे, नामस्मरण आपण दिवसभर करायचं आहे, आणि तिसरं म्हणजेच तारक मंत्र. ह्या तीन सेवा. आता ह्या सेवेला काही एवढा जास्त वेळ लागत नाही. चोवीस तासामधून आपण स्वामींचे जर शरणागती पत्कारली आहे, महाराजांनी जर आपल्याला निवडलेलं आहे, तर हे लक्षात घ्या, ही खूप मोठी गोष्ट आहे. त्यासाठी हा थोडा वेळ देणं काही एवढं काही अवघड नाही आपल्यासाठी. आता नित्यसेवा अखंड बोलतात आपण की अखंड आपल्याला करायची आहे, तर मग समजा बऱ्याच महिलांना प्रश्न असतो अखंड म्हणजेच काय. बघा, त्यामध्ये आपल्याला मुली आणि महिलांना मासिक धर्म येत असतो, चार दिवस आपले ते नॅचरल नैसर्गिक असल्यामुळे ते कट होणार आहे, त्याबद्दल इश्यू नाही. सुतक आलं किंवा मग विरधी पडते, कोणीतरी डिलिव्हरी होतं आपल्या कुटुंबामध्ये, तर ते दिवस बारा तेरा दिवस ते स्किप करायचे आणि कंटिन्यू पुढे सेवा करायची. तर या पद्धतीने ह्या जे आहेत ते नॅचरल गोष्टी आहेत, यांना काही आपण अर्थ म्हणजे करू शकत नाही. त्या दिवसात सेवा टाळायची, बाकी आपण आयुष्यात सेवा करत राहायची. त्यानंतर तुम्हाला सांगेल, आपण जर गावी गेलो, मग ताई आम्ही गावी गेलो तर मग खंड पडेल, तर चालेल, एक दोन दिवसाचं काही हरकत नाही. पण तुम्ही जास्ती दिवसासाठी आपल्या सासरी जात असो बघा सुट्टींमध्ये वगैरे, तर तेव्हा तुम्ही ग्रंथ सोबत न्यावा. आपली जपमाळ असेल तर बरं, ना नसेल जपमाळ तर अंदाजाने आपण दहा वीस मिनिट आपण जप करावा महाराजांचा, तरी देखील चालेल. अशा पद्धतीने आपल्या माहेरी किंवा सासरी आपण दहा मिनिट महाराजांसाठी काढावा आणि जप करावा, जास्तीचे दिवस आपण गेलो तर. या पद्धतीने आपण सेवा करायची. आता ह्या सेवा करत असताना नित्य नियमाने या सेवा करत असताना मांसाहार करावा का, हा बऱ्याच लोकांना प्रश्न असतो. किंवा ताई मी मांसाहार करते तर मग मी सेवा करू शकते का? हे बघा, महाराजांनी कुठेही लिहिलेलं नाही कोणत्या ग्रंथामध्ये की जो मांसाहार करत असतो त्याने ही सेवा करू नये. ठीक आहे, तर काही नियम पाळून आपल्याला ही सेवा करायची असतात किंवा या गोष्टी करून घ्यायच्या असतात. तर ते महत्त्वाचं म्हणजेच सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, ज्या दिवशी तुम्ही मांसाहार करणार आहे, जे करणारे आहेत त्यांच्यासाठी, जो करत नाही त्यांना तर बंधनच नाही, ते केव्हाही सेवा करू शकतात. मात्र जो कोणी मांसाहार करत असणार तर त्यांनी मांसाहार करणार आहे त्या दिवशी ग्रंथाला हात लावू नका.
सगळ्यात पहिलं तर मी हेच सांगेल, तुमची पूजा वगैरे असेल, देवपूजा वगैरे सकाळी, तेव्हा महाराजांची काय पूजा तुम्हाला करायची ती करून घ्यायचं. जप करायचं असेल जप करून घ्या, तारक मंत्र काय तुम्हाला सकाळी करून घ्या. पण नॉनव्हेजला एका वेळी जर हात लावला, बनवून जरी देत असणार तुम्ही घरातल्यांना तरी पण मी तुम्हाला सांगेल, तर जर तुम्ही हात लावला किंवा बनवलंच तर नंतर तुम्ही सेवा करू नका असं मी तुम्हाला सुचवेल. जर तुम्ही खात नसणार, नॉनव्हेज बनवून देत असणार तर संध्याकाळी किंवा नंतर तुम्ही आंघोळ वगैरे करून मग तुमची सेवा करू शकतात. पण तुम्ही जर खाल्लेलं आहे, स्वतः खाऊन घेतायत नॉनव्हेज, तर त्या दिवशी तुम्ही सेवा करू नका, तरी देखील चालेल. तुमच्या घरात वारंवार दररोज समजा रोजच्या रोज बनत असेल असं एखादी घर असतं आणि एखादी महिलांचं असं असतं की मला सेवा पण करायची आहे, तर तुम्ही आठवड्यात एक दिवस निवडा, एका दिवसाला तुम्ही सेवा करू शकतात. एकवीस अध्याय पूर्ण पठण करा, एका आठवड्याचे अकरा माळी जप, अकरा वेळा तारक मंत्र असं देखील तुम्ही सेवा करू शकतात. आणि महाराजांना एक शब्द आपण सांगायचा असतो, बघा महाराज आपली माऊली असते, ते न-, नक्कीच आपल्याला समजून घेत असतात, त्यांना आपल्याला सांगायची गरज येत नाही कुठलीही गोष्ट, कारण आम्हा ते आपल्यापेक्षा जेव्हा आपण त्यांच्या सेवेत बसतो ना तर आपल्यापेक्षा जास्त ते आपल्याला ओळखायला लागत असतात आणि कुठलीही गोष्ट सांगायची गरज पडत नाही. फक्त एवढं की तुमचं मन खंबीर ठेवायचं आहे, कुठलेही संकट येऊ द्या, फक्त महाराज आपल्या सोबत हवेत एवढी अपेक्षा ठेवा, बाकी काही नको. महाराज करून घेत असतात सगळ्या गोष्टी. शेवटी आपला कर्माचा भोग असतो, आपले जे कर्मभोग आहेत ते भोगायचेच आहेत, पण महाराजांची साथ ज्यांना लागते ना ते कर्माच्या भोगामधून कुठे अलगदपणे निघून जातात, समजत देखील नाही. म्हणून तुम्हाला सांगेल या प्रकारे आपण नित्यसेवा करू शकतो. तुम्हाला काही प्रश्न वाटला, काही समजलं नसेल तर नक्कीच प्रश्न विचारा, नक्कीच मार्गदर्शन करायचा छोटासा प्रयत्न मी नक्कीच करेल. चला मग नवीन जे सेवेकरी असतील त्यांनी नक्कीच सेवेत या, सेवा करा, घाबरू नका, कुठलंही पाप पुण्य याचा हिशोब करू नका आणि महाराजांवर एवढा विश्वास ठेवा की आपले आई वडील ज्या प्रकारे आपल्याला जीव लावत असतात, आपली ह्या जगामध्ये आई वडिलांशिवाय कोणीही जास्त प्रेम करत नाही, त्या प्रकारेच आपले गुरु जे असतात ते गुरु तेवढेच प्रेम करत असतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे महाराजांच्या छायेत येणं खूप महत्त्वाचं असतं आणि त्यांचा सेवेकरी होणं हे आपलं नशिबाचा एक चांगला म्हणजे एक भाग असतो. तर प्रत्येक जन्मी जन्मी फक्त महाराज आपले गुरु व्हावे एवढी अपेक्षा ठेवा, नक्कीच आपलं कल्याण होण्या होईलच. चला मग सांगितलेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.